गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं माझ्या या चॅनलमध्ये सगळं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा ब्लॉग फक्त एवढ्यासाठीच आहे की उन्हाळा संपला आणि पावसाळा चालू झाला आहे. उन्हाळा संपला, पावसाळा चालू झाला. 1 जूनपासून आपला पावसाळा चालू होतो आहे. म्हणजे हा 1 जून जो आहे हा पावसाळ्यातला ऋतू आहे. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हे 4 महिने फक्त पावसाळ्याचे असतात. मित्रांनो, एवढा तरी आपलं नशीब चांगलं आहे की जो उन्हाळा होता ह्या उन्हाळ्यामध्येच जी पावसानं सगळी भर म्हणजे पावसाची जी लेवल असते ती सगळी उन्हाळ्या 31 मेच्या आधीच पावसानं सगळी त्याची त्याची लेवल पूर्ण केलेली आहे. विहिरीत तुडुंब भरलेत, सगळ्या नाले भरलेत, तलाव भरलेत छोटे छोटे आणि नद्यांना मोठमोठ्या पूर आलेत. मी आहे बारामतीमध्ये. बारामतीमध्ये तुम्हाला लोकेशन दाखवते आणि वैशिष्ट्य म्हणजे बारामतीतली जी नीरा नदी आहे, म्हणजे बारामतीच्या जवळच आहे नीरा नदी आणि करा नदी. बारामतीत करा नदी आहे आणि नीरा नदी थोडीशी लांब आहे 20-22 किलोमीटरवर. पण नीरा नदीलासुद्धा इतका मोठा पूर आला होता की मित्रांनो अक्षरशः पावसाळ्यातसुद्धा कधी कधी परिस्थिती येत नाही, परंतु उन्हाळ्यातच नीरा नदीनं ही सगळी पाण्याची पातळी ओलांडून म्हणजे जे एक कहरच केला म्हणायचं त्याला हरकत नाही, कहर केला म्हणा हरकत नाही, इतकं पाणी आलं होतं नदीला. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो की आत्ता उन्हाळा संपला आणि जून महिना चालू झाला पावसानं, तर मला वाटतं 28 मेपर्यंत पाऊस चांगला पडला होता आणि आता 2-3 दिवस परत उघडकीस दिली होती. आज आहे 6 तारीख, नाही 5 तारीख आहे आज, 5 जून. तर 5 जून आहे आज आणि जवळजवळ 7-8 दिवस झाले पावसानं उघडकीस दिली. पण आज सकाळ सकाळ मी आज फिरायला वॉकिंग लावले आणि वॉकिंग लावलं असताना आज मित्रांनो इतकं मस्त वातावरण वाटतंय. सकाळी 6 वाजता उठलो आणि 6 वाजता वॉकिंग लावलेलं आहे. चाला आलोय, पळायला आलोय, थोडंसं वजन कमी करायचं. मागच्या एक आठवड्यामध्ये एक 10 दिवसामध्ये एक ब्लॉग टाकला होता मी की त्याच्यामध्ये पण मी टाकलं होतं एक इथंच फिरताना लोकेशन. ही बिल्डिंग तुम्हाला दिसत असेल, ही बिल्डिंग जी दाखवतोय मी ती माझं हे दररोजचं लोकेशन आहे फिरायचं आणि याच लोकेशनला मी दररोज फिरत असतो. इथंच रस्ते चांगले आहेत, सगळं फिरायचं चांगली सोय होते, त्याच्यामुळे मी इथंच फिरत असतो. तर आता एक्झरसाईज केली, हे सगळा टी शर्ट जे दिसतोय हा वल्ला चिंब झालेला आहे सगळा टी शर्ट. व्यायामानं थोडा पळून मिळून चांगला आणि टार्गेट चाललं आहे फक्त वजन कमी करायचं, सगळ्यात महत्त्वाचं आहे. मागच्याच आठवड्यामध्ये ब्लॉगमध्ये मी सांगितलं होतं तुम्हाला की वजन कमी करायचं माझं चाललं आहे. वजन इतकं पार पाडतं आहे की वजन आपलं आहे किती सांगायचे सुद्धा लाज वाटते, पण माझं वजन मित्रांनो 99 किलो झालं होतं. म्हणजे जवळजवळ 100ला गाठायला एकच किलो कमी होतं मित्रांनो. तर मित्रांनो काय होतं वजन वाढल्यानं, सगळ्यात महत्त्वाचं आजार तर शरीराला जडतात. मी काय आणखीन आजार नाही कुठला, पण शरीराला आजार जडतात आणि आजार जडल्यानंतर माणूस काय होतो, कमकुवत बनत चालतो, कमकुवत. तर मित्रांनो एक टार्गेट ठेवलं आहे की आपलं शरीर सुदृढ राहावं, चांगलं व्हावं आणि कुठलाही आपल्यात आजार होऊ नये म्हणून एक व्यायाम करायचं चाललं आहे. धडधडी व्यायाम, अंगातून दररोज घाम काढायचा, पाणी पाणी करायचं. मित्रांनो वजन कमी करायचं चालले, टार्गेट आहे फक्त 10 ते 12 किलो कमी करायचे. झालं झालं, जेवढं कमी होईल तेवढं तर आपल्या ह्याच्यानं फायद्याचं आणि चांगलंच आहे. पण मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं आहे की वजन कमी होणं. वजन कमी व्हायला ते काही वाढायला किती वाढतं, पण कमी व्हायचं म्हटल्यावर खूप अवघड आहे, परिस्थिती गंभीर असते. तर मित्रांनो, वजन कमी व्हायचं म्हणजे सोपं नाही. माणूस भूक लागली म्हणून म्हणून आहार किती बी करतो, पोटभर खातो, लिमिटच्या बाहेर खातो आणि वजन इतकं वाढत जातं की कळत बी नाही माणसाला की वजन वाढलं. पण तेच वजन जर तुम्हाला कमी करायचं म्हटलं तर शक्य नाही. वजन कमी करायला इतकं झटावं लागतं, इतकं झटावं लागतं. शरीरात काय होतं, शरीर आपलं काय करतं की आपण जेवढं खातोय तेवढं शरीर आपल्या, जेवढं अन्न आहे तेवढं आपल्या शरीराला ते शरीर देतं. पण जे बाकीचं जे एक्स्ट्रा खाल्लेलं असतं ते सगळं हे पोटाच्या कडेची जी चरबी आहे ना, ह्या सगळ्या चरबीच्या स्वरूपात आपल्या इथं साठवलं जातं. तर मित्रांनो, ही चरबी वितळायचं काम आता माझं चाललं आहे आणि ही चरबी वितळणं सोपं नाही, इतकं रिस्की आहे, इतकी अवघड आहे की ती वितळायची कशी, आणि ही सगळ्यात मोठा प्रश्न आहे. वजन थोडं थोडं कमी होईल, पण पोटाची चरबी, पोटाचा घेरा हा कधीच कमी होणार नाही मित्रांनो. त्याला इतका टाईम द्यावा लागतो आणि इतकी एक्झरसाईज करावं लागते, इतका वर्कआउट करावं लागतो, तरच आपलं वजन कमी होतं मित्रांनो. आता माझं तेच चाललं आहे. मागच्या मी <coughs> एक 15 ते 20 दिवसापूर्वी एक ब्लॉग टाकला होता, त्या 97 किलोवरचं माझं 96 किलोवरती आलं होतं, मग 92 98 किलोवरती, म्हणजे 2 किलो कमी झालं होतं मला सांगितलं होतं. आता परत एक आठवड्यानंतर मी चेक केले तर माझं 1 किलो वजन परत एकदा कमी झाले मित्रांनो. म्हणजे जवळजवळ 96 किलोवरती मी आता आलो आहे. थोडासा चेहरा बी असा बारीक झाल्यासारखा वाटतो आता, कारण काय व्हायला लागले, जसं जसं आपलं वजन कमी होईल तसं तसं पहिल्यांदा आपला चेहरा आणि आपले पाय हे असे बारीक होत चालतात, पोट कंबर हे आहे तशी राहते मित्रांनो. तर माझा थोडासा चेहरा माझे मला पण थोडासा दिसतोय, कदाचित तुम्हाला पण थोडासा जाणवत असेल की बाबा थोडासा कमी जास्त झाला आहे, आणि जास्त नाही पण कमी कमी थोडासा येईल. जसं जसं आपला चेहरा आपला जसं जसं बारीक होईल तसं तसं आपण चिकणं दिसायला चालू होतो आणि एकदम स्मार्ट, स्वतःची स्वतःला स्मार्ट दिसतो. तर वैशिष्ट्य हीच आहेत की जसं आपण स्लिम होऊ तसं आपण एकदम छान दिसणार आहेत. आणि हेच मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. आजचा ब्लॉग आपण जास्त वाढवणार नाही, कारण की आजच्या ब्लॉगमध्ये जास्त काय सांगण्यासारखं नाही. फक्त हेच सांगायचं होतं की पावसाचं वातावरण आहे आणि 1 किलो वजन कमी झालं आहे. जसं जसं माझं वजन कमी होईल तसं तसं मी दररोज नाही म्हणणार, पण प्रत्येक आठवड्याला जर वजन कमी चेक केलं मी आणि वजन जर कमी झालं तर नक्कीच ब्लॉग टाकेल. आणि शेवट कुठपर्यंत आपलं वजन येतं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथंच थांबवूया. Good bye.